नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा जिल्हा समितीच्या वतीने संविधान चौक, नागपूर येथे धरणे देऊन प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या अधिग्रहित शेतजमिनीला उचित मोबदला मिळावा यासाठी शासनाकडून 240 कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. तो तात्काळ मंजूर करण्यात यावा यासाठी असंख्य कार्यकर्त्यांसह निवेदन देण्यात आले. धन्यवाद.
दिंदोडा संघर्ष समितीचा, दिंदोडा संघर्ष समितीचा, हम सब, हम सब, हम सब. दिंदोडा संघर्ष समितीचा, दिंदोडा संघर्ष समितीचा. समिती अध्यक्ष.
काय तुमच्या मुख्य मागण्या आहेत? किती लोक आहेत तुम्ही?
आमचे लोक 3000 प्रकल्पग्रस्त आहे. 1100 हेक्टर जमीन गेली आणि आमचे 240 कोटीचं पॅकेज शासनानं तयार केलं आहे. ते लवकरात लवकर मंजूर करावं अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारपर्यंत आमचं पॅकेज पोहोचलेलं आहे. ते फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर मंजूर करावी यासाठी आमची वारंवार मागणी आहे. वारंवार आंदोलनसुद्धा केले आम्ही आणि आज मुख्यमंत्री कार्यालयावर आमचा मोर्चा जाणार आहे. त्यांना सुद्धा पत्र दिलं आहे, मुख्यमंत्री कार्यालयात सुद्धा पत्र दिलं आहे आणि आमचा मोर्चा आज मुख्यमंत्री कार्यालयावर जाणार आहे.
या अगोदर कितीदा मुख्यमंत्र्यांना भेटले होते आणि त्यांच्यावर काय प्रतिक्रिया झाली होती?
मुख्यमंत्री साहेबांना जवळपास मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये फोनवरून चर्चा झाली. आम्ही सिंचन भवन येथे आंदोलन केलं होतं. त्या भवनमधून मुख्यमंत्री साहेबांना फोन करून मुख्यमंत्री साहेब बोलले की येत्या 8 दिवसामध्ये अधिवेशन संपल्यानंतर तुमचं पॅकेज मंजूर करतो. तेव्हापासून कुठल्याही गोष्टीवर चर्चा झाली नाही आणि मुंबईला आम्ही वारंवार जाऊन मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन मुख्यमंत्री साहेबांना तेथेसुद्धा मुंबईला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर तुमचं पॅकेज मंजूर करू, पण अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची आमच्या पॅकेजवर प्रक्रिया झाली नाही, मंजूर झालं नाही.
या तुमच्या
1 मार्च 2023पासून प्रस्ताव तयार आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयात मुंबई येथे प्रस्ताव गेलेला आहे. तो प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करावा यासाठी आम्ही वारंवार मागण्या करतो. सर्व प्रकल्पग्रस्त यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा तिन्ही जिल्ह्याचे आम्ही प्रकल्पग्रस्त आहे. वर्धा आणि वेणा नदीवर, वेणा नदीच्या संगमावर हा प्रकल्प उभारण्यात येत आहे आणि हा प्रकल्पाचा जमिनी तिन्ही जिल्ह्यात गेले, तिन्ही जिल्ह्यातल्या गेले आहे.
दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचा, दिंदोडा बॅरेज प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचा.
हम सब एक हैं, हम सब एक हैं. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना 240चं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. दिंदोडा प्रकल्पग्रस्तांना 240चं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. हम सब एक हैं, हम सब एक हैं, हम सब एक हैं.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
दोन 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 दोन. आपण लाईनच्या बाहेर आहो ना.
झालंच पाहिजे.
यांना हे दे, हे त्यांना सगळ्यांना नका देऊ. द्यायचं आहे नंतर घ्या.